दोन्ही गटांना या ज्या काही याचिका दाखल केल्या त्या संदर्भात विधानसभा अध्यक्ष rahul narvekar नेमकं काय म्हणालेत हे पण बघूया.
मी कोणाला संतुष्ट करण्यासाठी हा निकाल दिलेला नाहीये, कायद्याला धरून हा निकाल दिलेला आहे. कायद्याच्या अनुषंगाने संविधानात जे तरतुदी आहेत, सर्वोच्च न्यायालयाने दिलेले जे तत्व आहेत, त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या देशात कोणताही नागरिक हा सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात आर्टिकल टू ट्वेंटी सिक्स आणि आर्टिकल थर्टी टू खाली निश्चितपणे दाद मागू शकतो. परंतु याचिका दाखल केली म्हणजे काय मी दिलेला निर्णय अयोग्य ठरला असं नाहीये. त्यात नियमबाह्य काय झालं असेल अथवा घटनाबाह्य काय असेल किंवा बेकायदेशीर काय असेल ते दाखवून द्यायला लागेल, तरच तो नियम तरच तो निर्णय रिव्हर्स होऊ शकेल. दोन हजार अठरामध्ये जे कॉन्स्टिट्यूशन अमेंड केलं, जी घटनेत बदल केलेला, ती घटना ग्राह्य धरायची की एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जी इलेक्शन कमिशनकडे घटना दिलेली ती ग्राह्य धरायची. दोन हजार तेराचा कुठे विषयच येत नाही. आणि मी माझे फोटो आणि मी कुठे हे दाखवण्यापेक्षा वेळेत जर तुम्ही घटना खरोखर जर दुरुस्ती केली असती आणि ती जर दाखवली असती तर आता हा प्रसंगच आला नसता.